अध्यक्ष महोदय त्याच्याच बरोबर आमची अशी मागणी आहे की मेक इन महाराष्ट्र नाहीतर मॅग्नेटिक महाराष्ट्र जो पूर्वीच्या काळामध्ये बीजेपीच्या काळामध्येच त्या ठिकाणी घेतलं जात होतो ते परत एकदा घ्यायला काय हरकत आहे अध्यक्ष महोदय छोट्या छोट्या राज्याच्या बाबतीत बघितलं उत्कर्ष उडिसा म्हणजे अठ्ठावीस जानेवारी तो एकोणतीस जानेवारी हा कार्यक्रम झाला सोळा लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट अध्यक्ष महोदय संपलं जास्त घेत नाही कारण विषय कमी केलेले आहेत कर्नाटकामध्ये दहा लाख कोटी तमिळनाडूमध्ये सहा लाख कोटी बंगालमध्ये साडे चार लाख इन्व्हेस्ट केरला दीड लाख इन्व्हेस्टमेंट मध्य प्रदेश बावीस लाख आमचं म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये सुद्धा मॅग्नेटिक महाराष्ट्र तर जो कुठला कार्यक्रम तो लवकरात लवकर घेऊन इथे इन्व्हेस्टमेंट जास्तीत जास्त कशी होईल यासाठी अध्यक्ष महोदय प्रयत्न करायचा अध्यक्ष महोदय महत्वाचा आणि एका मिनिटाचा विषय अध्यक्ष महोदय आमच्या सगळ्यांची मागणी आहे की हा जो प्रशांत कोरटकर आहे कारण का भाषणामध्ये बोलत असताना महामानवांचा आदर केला पाहिजे असं तिथं गव्हर्नर साहेबांनी अध्यक्ष महोदय सांगितलं तर मग आमचं म्हणणं की हा प्रशांत कोरोटकर कोण आहे एवढा महत्वाचा माणूस कधीपासून झाला अध्यक्ष हो महोदय मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात त्याने अतिशय खालच्या लेवलला जाऊन बोलले छत्रपती संभाजी राजांच्या साठी अतिशय खालच्या लेवलला जाऊन तो माणूस बोलला आणि त्याला तिथं सिक्युरिटी दिली पोलीस प्रोटेक्शन त्याच्या घराला दिलं त्या पोलीस प्रोटेक्शनच्या मधून निघून तो मध्य प्रदेशमध्ये जातो आता मध्य प्रदेशमध्ये भाजपचं सरकार इथं सुद्धा भाजप मित्र पक्षाचं सरकार मग इथून एखादा फोन तुम्ही भाजपच्या मुख्यमंत्र्याला मध्य प्रदेशचा फोन करून त्या कोरडकरला पकडायला अध्यक्ष मोदय काय जाते तसंच तो राहुल सोलापूर कोण लागला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल काय काय नाही बोलला आणि दहा दिवसानंतर त्याला पुणे महानगरपालिकेमध्ये पद दिलं अहो काय करतोय आपण म्हणजे महामानवांच्या विरोधात बोललो तर तुम्ही त्यांना अवॉर्ड करता बक्षीस देता ही प्रथा अध्यक्ष महोदय योग्य ठरणार नाही मुख्यमंत्री आणि सगळे मंत्री हे आता छावा पिक्चर बघण्यासाठी गेलेले आहेत ठीक आहे सगळ्यांनी बघितला बाहेर आम्ही सुद्धा बघितलेला आहे पण अध्यक्ष महोदय आमचं एवढंच म्हणणं आहे की छावा पिक्चर बघत असताना छत्रपती संभाजी राजेंच्या बद्दल हा प्रशांत करोडकर खालच्या लेवलला जाऊन बोलला असेल तर त्याला जेलमध्ये पुढच्या दोन दिवसामध्ये टाकलंच बाहेर आणि त्या सोलापूर कला सुद्धा टाकलंच बाहेर अशी आमच्या सगळ्यांची मागणी अध्यक्ष महोदय इतका मोठा माणूस आहे सीबीआय आणि ईडी ज्या गाड्या त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय ह्या ताब्यात घेतल्या होत्या तो जो कोण काय त्याचं नाव मोठेवार चार हजार कोटीचा घोटाळा केलाय त्याच्या गाड्या ह्या ईडी आणि सीबीआय कडे होत्या पण हे कोण वापरत अध्यक्ष महोदय हा वापर हो कोटेवार वापरतो काय नाव हे कोरडकर मी इतकं मूर्ख माणूस आहे की त्याचं नाव सुद्धा आठवत नाही अध्यक्ष महोदय आणि हा गाडा तो वापरतो आम्ही हा विषय मांडल्यानंतर आता सीबीआय कुठेतरी ऍक्शन त्याच्यावर घेतली आता दिल्लीत राहून ऍक्शन घेतली पण आपल्या राज्यामध्ये आपलं मंत्रालय त्या ठिकाणी ऍक्शन घेत नाही तर मी अध्यक्ष महोदय विनंती करतो मुख्यमंत्री आणि सर्व नेत्यांना कोरटकर आणि राहुल सोलापूरकर यांच्यावर अध्यक्ष महोदय कारवाई झाली काय महोदय काय चुकीची माहिती याच्यामध्ये अध्यक्ष महोदय काय चुकीची माहिती आहे मंत्री महोदय माननीय मुख्यमंत्री कारवाई सुरू आहे अहो महाराजांना जाणता राजा बोलू नका हे कोणी म्हटलं हे पहायला विचारा हे मोठे शिवाजी महाराजांबद्दल मोठा प्रेम दाखवतायत ना अध्यक्ष मध्ये यांचे नेते राहुल गांधी हे जयंतीच्या दिवशी बोलतायत काय श्रद्धांजली द्या आणि हे छत्रपती शिवरायांच्या बद्दल बोलणार का हे आम्हाला शिकवणार यांचे महाराज ज्ञानेश्वर महाराज आमच्या स्वामी समर्थक बद्दल उलटा बोलत असताना त्या ज्ञानेश्वर महाराज बोलायचं नाही आणि हे आम्हाला शिकवले अध्यक्ष मोदय यांना सांगा की घाल बाहेर जाऊन पाठवला सांगा आमचं सरकार अध्यक्ष मोदी आमचं सरकार योग्य पद्धतीने कारवाई करते जो छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलत त्याला आमचं सरकार सोडणार नाही हे आमची भूमिका आहे आम्हाला काय शिकवत आहे त्यांचा राजा कोण म्हणून सांगा विचारा पहिले पळात بقى माननीय सदस्य खाली बसून या करो माननीय सदस्यांनी खाली बसून याव आम्हाला सांगू नका ए चुकीची माहिती असा का आम्हाला हे आता आम्हाला शिकवणार काय ए पहिले जाऊन आपल्या अजून जाऊन शिकवा ए उगातचा इत बोल बडबडत नाही करायचा आमचे सरकार अध्यक्ष महोदय छत्रपती शिवाजी महाराज माननीय सदस्य बसून घ्या तुम्ही बसून घ्या आमचा सरकार आमच्या देवा भाऊचा सरकार सोडणार नाही हा शब्द आम्ही तुम्हाला देतो आणि हे आम्हाला शिकवतात जाणताय छत्रपती शिवराया छत्रपती शिवराया जाणता राजा म्हणू नका कोण म्हंटलेला बरं विचारा हा राहुल गांधी जयंतीच्या निमित्ताने श्रद्धांजली वाहतात आणि हे आम्हाला शिकवतात जितेंद्र आवड जितेंद्र होते हे आम्हाला शिकवले विषयावर बोला स्वतः कधी रायगड गेलेलं होतं आम्ही ऐकतोय जास्त बोलायला नको पंडित नेहरू बोला हो राहुल गांधी जयंतीच्या निमित्त दिवशी श्रद्धांजली वातावरण काय बोलत नाहीत आम्हाला शिकवतात काय हा आम्हाला शिकवतात ह्या सांगा मुद्द्यावर बोलायला सांगा अध्यक्ष मध्ये आम्ही विषय सोडून अध्यक्ष मध्ये कोण लागून गेला तो कर तर निश्चित कारवाई करणार आता ज्ञानेश्वर महारावनी नी यांच्या उपस्थितीमध्ये स्वामी समर्थन बद्दल काय बोलले तेव्हा ह्यांना सुचलं नाही काय हा त्याने सुचलं नाही

बसा बसा सर्व सन्मान्य सदस्य सदस्य सन्मान्य सदस्य इकडे पाहून बोला इकडे पाहून बोला इकडे पाहून बोला ऑलमेट सर्वसा तुम्ही बस इकडे इकडे पाहून बोला इकडे पण बोला अध्यक्ष हो आमचं एवढंच बोलले आम्हाला अध्यक्ष महोदय गोंधळ घालून मुख्य विषयापासून आम्हाला दूर जायचं चे, जायचं नाही पर्सनली कुठेच काय गोष्टी घ्यायचं नाही अध्यक्ष महोदय अख्ख्या महाराष्ट्राली हा जो प्रशांत कोरटकर ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी राजांबद्दल बोललाय राहुल सोलापूरकर ज्या पद्धतीने बोललाय अख्ख्या महाराष्ट्राने कारवाई झाली बाल एवढीच आमच्या सगळ्यांची मागणी आहे सन्मान्य सदस्य अनिल अरे नाही गेलो तुमच्या आम्ही घरापर्यंत काय जाताय तुम्ही माझ्या आजोबा सन्मान्य सदस्य बसून घ्या बसून घ्या तुम्ही बसून घ्या सन्मान्य सदस्य अनिल मानगुळकर